आपल्या कक्षात फिरायचं आहे, आपली कक्षा सोडायची नाही. हा, छान. ही काय आहे? सूर्यमाला. सूर्यमालेतील ग्रह. हा, ठीक आहे, ठीक आहे. चलो आ जाओ, लाइन में लगो, लाइन में. हम्म. हा, ही आहे सूर्यमाला. हम्म, हा कोण आहे? हा, सूर्याचा, अरे अरे उलटा झाला. सूर्याचा जवळचा ग्रह. नंतर शुक्र. तू कोणता ग्रह? गुरु. तू पृथ्वी. तू चंद्र, मंगल, नेपच्यून. आणि तो यू कोणता रे? यू, अरे उलटा झाला, असं पकड. हा, युरेनस. आणि तो सगळ्यात शेवटचा प्लुटो, बटू ग्रह. हे झाली आपली सूर्यमालेतले ग्रह. हा.